देव मंदिरात नाही, माणसाच्या मनात असतो. प्रेम, करुणा आणि सच्चाई हेच जुमदेव बाबांचे खरे मंदिर आहे. स्वतःवर विश्वास ठेव, कारण जुमदेव बाबा फक्त त्यालाच साथ देतो जो स्वतःचा मार्ग स्वतः तयार करतो. जीवनात दुःख येणारच, पण बाबांचा आशीर्वाद असेल तर प्रत्येक दुःख हे आशीर्वाद वाटायला लागतं. दुनियेला बदलण्याचा प्रयत्न करू नकोस, स्वतःला सुधार. जुमदेव बाबा सांगतात, परिवर्तन तुमच्यापासून सुरू होतं. शब्दांपेक्षा कर्म मोठं असतं. जुमदेव बाबा नेहमी सांगतात, उपदेश नको, उदाहरण बन. जेव्हा सगळं हरवतं तेव्हा जुमदेव बाबा हात धरतात. तुमचं श्रद्धेवर निश्चय ठेवा, मार्ग सापडेल. जुमदेव बाबांचे दर्शन हे डोळ्यांनी नाही, मनाने घडते. जे श्रद्धेने पुकारतो त्याच्यासाठी बाबा सदैव जवळ असतात. स्वार्थातून नाती नाही, समर्पणातून सच्चं प्रेम मिळतं. जुमदेव बाबा त्यालाच आपलं मानतो जो दुसऱ्यासाठी जगतो. कधी कधी शांत राहणं हीच सर्वात मोठी प्रार्थना असते. जुमदेव बाबा त्या मनाचं ऐकतात जी निरपेक्ष असतं. जगाकडून अपमान मिळाला तरी चालेल, पण बाबांच्या कृपेपासून वंचित राहू नकोस. जुमदेव बाबा सांगतात, रडू नकोस, कारण जे हरवलं आहे ते परत येईल, पण धीर हरवला तर सगळं संपेल. हृदयातून जेव्हा सच्चा आवाज निघतो तेव्हा जुमदेव बाबा उत्तर द्यायला उशीर करत नाही. ज्याच्या मनात बाबांवर श्रद्धा आहे त्याला कुणाचं भय नसतं, कारण बाबा त्याच्या मागे उभे असतात. नाती जोडण्यासाठी पैसे लागतात असं समजणं चूक आहे. सोमदेव बाबा सांगतात, श्रद्धा आणि प्रेमच नात्यांची खरी पुंजी आहे. जीवनात अंधार कितीही मोठा असो, जुमदेव बाबांच्या कृपेचा एक किरण त्याला उजळवतो. दुसऱ्यांचं भलं करत राहा, कारण जुमदेव बाबा तुमचं भलं करण्याची जबाबदारी स्वतः घेतात. कधी कोणाच्या डोळ्यात पाणी पाहिलं तर त्यात बाबा दिसतात. जुमदेव बाबा नेहमी तिथे असतात जिथे करुणा असते. मन शांत असेल तरच बाबा तुमच्याशी बोलू शकतात. मनात गोंधळ असेल तर त्यांचा आवाज ऐकू येत नाही. प्रत्येक संकट हे बाबांचं रूप आहे. ते फक्त तुमचं मन तपासायला येतात, तू अजून माझ्यावर आहेस का हे बघायला. जुमदेव बाबा कुठेही दूर नाहीत, फक्त डोळे मिटा, मनाने पुकारा आणि अनुभव घ्या त्यांचं अस्तित्व.